नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे तारली माशाची चटणी किंवा तिखलं. तारली मासे सहसा घेतले जात नाही, पण याची चटणी किंवा सार इतकं टेस्टी बनतं, एकदा बनवून बघा. इथे मी तारली मासे साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहे. हे मासे फक्त पन्नास रुपयाचे आहेत. अर्धा चमचा कोकम आगळमध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून हे मिश्रण तारली माशांना लावून घ्यायचं आहे. कोकमाचा आगळ आणि मीठ माशांना नीट लागलं गेलं पाहिजे. झाकण लावून दहा मिनिट ठेवून द्यायचं आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी अर्धा नारळाचं खोबरं घेतलं आहे, अर्धा कांदा, दोन टोमॅटो, दोन इंच चिंच, दहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, आठ तिरफळ, चार लवंग, आठ काळी मिरी घेतली आहे, दहा बेडगी मिरची पंधरा मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. अर्धा तास ठेवली तरी चालेल. एक चमचा धणे घेतले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे. हे सर्व जिन्नस तिरफळ, मिरी, लवंग, भिजवलेली मिरची, धणे आणि बडीशेप, कोथिंबीर आणि लसूण, चिंच, टोमॅटो आणि कांदा घालून बारीक वाटून घ्यायचा आहे.
वाटून घेण्यासाठी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. आता या वाटलेल्या मिश्रणामध्ये खोबरं घालून पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून वाटप एकदम मऊसूद वाटून घ्यायचं आहे. वाटप जेवढं बारीक वाटलेलं असेल तेवढी ग्रेव्ही क्रीमी होते. आता वाटप तयार आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये थोडी चटणी राहिलेली आहे, थोडं पाणी घालून आपण हे पाणी आपल्या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. तारली माशांना मीठ कोकम लागलेलं आहे. कढईमध्ये सहा चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर पाच लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा लसूण भाजून झाल्यावर वाटप घालायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे जे प्रमाण आहे ते चटणीचे प्रमाण आहे. जास्त पाणी घातलं तर चटणीची टेस्ट छान येणार नाही. फक्त अर्धा ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. चटणीला उकळ यायला लागली की तारली मासे घालायचे आहेत. दोन कोकम घातली आहेत. पाव चमचा मीठ मी इथे घातलं आहे. अर्धा चमचा मीठ आपण मासे मॅरिनेट करताना घातलेलं होतं. बेडगी मिरचीमुळे लाल रंग आलेला आहे. दोन ते तीन मिनिट तारली मासे चटणीमध्ये शिजवायचे आहेत. तांदळाची भाकरी किंवा भाताबरोबर तारली माशाची चटणी सर्व करा.
खूप टेस्टी अशी तारली माशाची चटणी किंवा तिखलं तयार आहे. तारली माशाची चटणी खूपच टेस्टी होते. रेसिपी आणि रंग तुम्ही पाहतच आहात. चव पाहायची असेल तर मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.